जाधव मी आता चौथीत शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारेगाव पिंपरी आहे माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे स्त्री शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्ताक्षर होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्त काही होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्त काही नाही अशा कार्या गोष्टी शिक्षणात करू शकते

कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झालं कर्तृत्व सामर्थ्याची ओढून नवी झालं श्री शिक्षणानेच केला आहे जागत श्री शिक्षणानेच केला आहे जागत शिक्षणामुळे स्त्रीच्या जीवनात क्रांती घडत आहे श्री शिक्षणाच्या चळवळीतून तिने ज्ञानाचा दिवा पेटवला आहे किती सामर्थ्य तुझी आहाती फुलवी फुलवीसी पाषानातून ज्योती गुंड सिद्धो ठीक तर कुटुंब That. i that अस्तित्व तितक्या जित्याने जोडत जाणारा तुझं अस्तित्व कारण तुला निश्चित करायचं आहे जगत तुझं अस्तित्व कारण तुला